नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurana kitchenमध्ये. आज आहे आषाढी एकादशी, तर आज आपण अनेक प्रकारच्या फराळीच्या रेसिप्या तयार करतो. तर शक्यतो यामध्ये आपण ऑइली रेसिपी सगळ्यात जास्त तयार करतो, पण मी आज तुमच्यासाठी खूपच कमी तेलामध्ये आणि झटपट अशी तयार होईल अशी मी साबुदाण्याची उपमाची रेसिपी घेऊन आलेली आहे. खूपच सोप्या पद्धतीने मी ही तयार केलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाण्याचा उपमा तयार करण्यासाठी आपण आता साहित्य पाहूया. तर मी इथे 1 चमचा चिली फ्लेक्स घेतलेले आहे आणि अर्धी वाटी भाजून घेतलेले शेंगदाण्याचे कूट घेतलेले आहे. मी हे शेंगदाण्याचे कूट ऑलरेडी घरामध्ये वाटूनच ठेवते, म्हणजे जेव्हाही गरज पडली तर आपल्याला पटकन हे उपयोगात घेता येते. अशा पद्धतीने मी हे कूट तयारच ठेवते. त्याचबरोबर अर्धी वाटी मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि 1 ते 2 मिरच्या हिरवी कापून घेतलेली आहे उभे काप करून, आणि लांबसर असे बटाटे घेतलेले आहेत आणि छान व्यवस्थित साल काढून लांब आकाराचे मी हे कापूनही घेतलेले आहे. आणि 1 वाटी आपण इथे साबुदाणे घेणार आहोत. हे सर्व साहित्य आपल्या घरामध्ये ऑलरेडी अवेलेबलच असतात. तर सर्वात अगोदर मी इथे 1 वाटी साबुदाणे हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि झाकण बंद करून आपण आता हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी हे मिक्सरला फिरवूनही घेतलेले आहे आणि तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला दाखवतही आहे. हातात घेतले की पीठ हे थोडेसे जाडसर वाटते, म्हणजे साबुदाणे हे खूप छान असे बारीक वाटल्या जात नाही, थोडेसे जाडसरच राहते. तर अशा पद्धतीने आपण हे साबुदाणे वाटून घेतलेले आहेत. आता सर्वात अगोदर साबुदाणे शेकण्यासाठी आपण गॅसवर कढई ठेवून घेणार आहोत आणि कढई व्यवस्थित तापली की लगेचच त्यामध्ये वाटून घेतलेले साबुदाणे घालून घेणार आहोत आणि लगेचच आपण चमच्याच्या साहाय्याने हे साबुदाणे 4 ते 5 मिनिटापर्यंत मीडियम गॅसवर शेकून घेणार आहोत. लालसर रंग येईपर्यंत थोडा हे आपण शेकून घेऊयात, म्हणजे साबुदाण्याचा कच्चापणा जाईल. अशा पद्धतीने आपण हे साबुदाणे शेकून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता 4 ते 5 मिनिटं झालेली आहे आणि मी तुम्हाला झूमही करून दाखवत आहे. खूप छान आणि थोडासा कलरही चेंज झालेला आहे आणि मस्त असे साबुदाणे आपले शेकूनही झालेले आहेत. आता 4 ते 5 मिनिटापर्यंत सतत शेकून झाल्यावर मी हे साबुदाणे एका डिशमध्ये काढूनही घेतलेले आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता खूपच छान आणि मस्त हे शेकून झालेले आहेत. आता लगेचच आपण त्या कढईमध्ये 1 ते 2 चमचा तेल घालून घेणार आहोत. यामध्ये तेलाचा वापर जास्त केलेला नाहीये, फक्त मी 1 ते 2 चमचे हे बटाटे फ्राय करण्यासाठी तेल घातलेले आहे. तर 1 ते 2 चमचे मी यात तेल घालून घेतले आहे आणि तेल व्यवस्थित कडकडीत तापले की लगेचच आपण यामध्ये कापून घेतलेले बटाटे घालून घेणार आहोत. तेलही व्यवस्थित तापलेले आहे आणि आपण धुवून घेतलेले बटाटे या कढईमध्ये घालत आहोत.
बटाट्यामध्ये पाणी असल्यामुळे तेल हे अंगावर उडण्याची शक्यता असते, म्हणून ही प्रोसेस आपण हळूवार पद्धतीने करणार आहोत. आणि सर्व बटाटे मी तेलामध्ये घालून घेतलेले आहेत आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित आपण आता लालसर होईपर्यंत हे बटाटे फ्राय करून घेणार आहोत. तर त्यासाठी मीडियम गॅस करून मी झाकण ठेवून घेतलेले आहे आणि 4 ते 5 मिनिटापर्यंत छान असा लालसर रंग येईपर्यंत आपण हे फ्राय करून घेणार आहोत. तर 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत आणि मी तुम्हाला झाकणही खोलून दाखवत आहे. तर बटाटे हे खूप छान असे लालसर रंग आलेला आहे आणि खूप छान असे फ्रायही झालेले आहे. तर चमच्याच्या साहाय्याने आपण एक बटाटा सहज असा दाबून बघितल्यावर तो सहज प्रेस होतो, म्हणजे बटाटेही आपले व्यवस्थित असे तेलात फ्राय झालेले आहेत आणि शिजलेलेही आहेत. आता हे सर्व बटाटे आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे. सर्व बटाटे मी हे एका डिशमध्ये काढून घेतलेले आहे. आता उरलेले तेलामध्ये आपण आता लगेचच 1 चमचा जिरे घालून घेणार आहोत आणि जिरे व्यवस्थित लालसर झाले की त्यामध्ये लांबसर कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्याही घालून घेणार आहोत. आणि हिरवी मिरची छान व्यवस्थित लालसर झाली की लगेचच आपण त्यामध्ये एक ग्लास पाणी घालून घेणार आहोत. मी इथे 1 वाटी साबुदाणे घेतल्यामुळे 1 ग्लासच पाणी घालत आहे आणि जर पाणीचे प्रमाण कमी झाले तर तुम्ही नंतर त्यामध्ये घालू शकता. तर पाण्यालाही खूप छान अशी उकळी फुटलेली आहे आणि लगेचच यामध्ये आपण चवीनुसार मीठही घालून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व व्यवस्थित असे एकजीव करून घेणार आहोत. जर तुम्ही उपवासाला सेंद्रिय मीठ खात असतील तर तुम्ही यामध्ये घालू शकता आणि जे उपवासाला खात नसतील तर ती वस्तू तुम्ही स्किप करू शकता. तर छान पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये आपण लगेचच चिली फ्लेक्स घालून घेणार आहोत आणि चिली फ्लेक्स घातल्यानंतर आपण त्यामध्ये शेकून घेतलेले साबुदाणे घालून घेणार आहोत आणि लगेचच चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित सर्व ढवळून घेणार आहोत. साबुदाणे हे आपण वाटून घेतले आहे, तर हे पटकन याच्या गाठा होण्याची शक्यता असते, म्हणून चमच्याच्या साहाय्याने हात न थांबवता व्यवस्थित आपण सर्व एकजीव करून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता पाणी हे पटकन साबुदाणे ॲब्झॉर्ब करून घेते. तर अशा पद्धतीने मी सर्व व्यवस्थित असे ढवळून घेतलेले आहे आणि त्यामध्ये एकही गाठा राहता कामा नये अशा पद्धतीने आपण एकत्रित करून घेणार आहोत. आता लगेचच त्यामध्ये शेकून घेतलेले शेंगदाण्याचे कूट घालून घेऊयात आणि फ्राय करून घेतलेले बटाट्याचे कापही यात घालून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व एकजीव करून घेणार आहोत. खूप छान आणि जबरदस्त ही उपवासाचा उपमा तयार होतो. तर अशा पद्धतीने मी एकजीव करून घेतलेले आहे आणि लगेचच त्यावर आपण बारीक कापून घेतलेली कोथिंबीरही घालून घेणार आहोत. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. तर कोथिंबीर घातल्यानंतर आपण व्यवस्थित सर्व एकजीव करून घेणार आहोत आणि मंद आचेवर 1 ते 2 मिनिटापर्यंत आपण छान अशी वाफ काढून घेणार आहोत. तर 1 ग्लास पाणी घातल्यामुळे हे साबुदाणे अजिबात कच्चे राहत नाहीत आणि व्यवस्थितपणे हे शिजलेही जातात. खूपच छान आणि जबरदस्त हे उपवासाचे उपमा तयार होतो आणि तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की तयार करून पहा, तुम्हाला ही खूप आवडेल. तर तयार आहे आपल्या उपवासाचे साबुदाण्याचा उपमा. तर मी ही रेसिपी तुम्हाला सर्व्ह करून दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता, खूपच जबरदस्त आणि चविष्ट अशी उपवासाचा साबुदाण्याचा उपमा तयार झालेला आहे. तर तुम्ही साबुदाण्याचा उपमा तुम्ही दहीसोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबतही एन्जॉय करू शकता. उपवासाठी फराळ तयार करताना आपण सहसा करून मेंदू वडे, उपवासाचे साबुदाणे वडे किंवा उपवासाचे फ्रेंच फ्राय अशा पद्धतीचे रेसिपी तयार करतो आणि आपण मेंदू वडे किंवा उपवासाचे साबुदाणे हे 1 ते 2 जास्तच खातो, त्यामुळे हे पचायला जड जाते. तर मग कशी वाटली तुम्हाला ही साबुदाण्याची उपमाची रेसिपी? खूपच सोप्या पद्धतीने मी ही तुम्हाला दाखवलेली आहे. ही रेसिपी तयार करताना आपल्याला साबुदाणेही भिजवायची गरज नाहीये. खूपच कमी साहित्यापासून आणि कमी वेळामध्ये, कमी तेलामध्ये ही रेसिपी तयार होते. खूपच अप्रतिम आणि चविष्ट ही रेसिपी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.